GONDIA जिल्ह्याच्या देवरी तालुका हद्दीतील पदमपूर येथील वाघ नदीच्या पुरात रामचंद्र धानगाये यांचा एक बैल वाहून गेला असल्याची घटना काल मंगळवारी दुपारी अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. रामचंद्र धानगाये यांचा मुलगा लीलाधर धानगाये यांनी शेतात नांगरणी करण्याकरता बैलजोडी नेली असता नांगरणी झाल्यावर शेतालगतच्या शिवारात बैलजोडी चरण्यासाठी सोडली. यावेळी मुसळधार पाऊस सुरू असल्यानं शेताजवळील वाघ नदीला पूर आला, ज्यामुळे नदी किनारी चरत असलेली बैलजोडी पुरात वाहून गेली. बैल एकमेकांना बांधले असल्यामुळे नदीच्या मधोमध धारेला लागले. त्यातच दोन्ही बैल नदीत असलेल्या एका झाडाला अटकले. एका बैलाचा पुरातील पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर एक बैल गावकऱ्यांच्या मदतीनं पुराच्या पाण्यातून वाचविण्यात यश आलं. घटनेची माहिती संबंधित तलाठी तसेच कृषी सहाय्यकाला देण्यात आली. विशेषतः शेतीला खरीप हंगाम असल्यामुळे शेतकऱ्यावर मोठं आर्थिक संकट उद्भवलंय. त्यामुळे शेतकऱ्याला ताबडतोब नुकसान भरपाई देण्यात यावी अशी गावकऱ्यांनी शासनाला मागणी केली आहे. प्रतिनिधी Mukesh Kharole, N T V news Marathi, Gondia.